Shri Swami Samarth सर्वांना. आज दुर्गाष्टमी आहे आणि त्यातून मंगळवारचा दिवस आलेला आहे, म्हणून आपल्याला आजच्या दिवशी आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. काही असे विशेष उपाय करायचे आहेत की जेणे आपली कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न राहील. असेच आज साधे सोपे उपाय तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याआधी जर का चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा. घरामध्ये सुख समृद्धी संपन्नता यावी यासाठी आपण सतत प्रयत्न करत असतो, सतत मेहनत घेत असतो आणि या प्रयत्नांना माता लक्ष्मी किंवा आपल्या कुलदेवीची आशीर्वादाची जोड मिळावी ह्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. ह्याने काय होईल तर आपल्या घरात सुख शांती समृद्धी नांदेल. आजच्या दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्याला काय साधे आणि सोपे उपाय करायचे आहेत तर आजच्या दिवशी आपल्या कुलदेवीची घरच्या घरीच ओटी भरायची आहे. अगदी मंदिरात जाणं शक्य नसेल तर हा उपाय घरच्या घरीच करा. घरच्या घरीच देवीची ओटी भरा, मनोभावे तिचे आभार माना, कृतज्ञता तिचे व्यक्त करा आणि जी काही तुमची मनोकामना असेल, समस्या असेल ती देवीपाशी मांडा, तिला सांगा. देवीला गजरा, फूल, वेणी किंवा अगदी काही जर का मिळत नसेल, शक्य नसेल अर्पण करणे तर एक साधं लाल फूल देवीला अर्पण करा मनोभावे. त्याचबरोबर कुठली तरी गोड मिठाई आणा आणि नैवेद्य दाखवा. मिठाई आणणं शक्य नसेल तर घरच्या घरी खीर बनवा, खिरीचा नैवेद्य देवीला दाखवा. आणि कुठलेही फळ म्हणजे केळ अत्यंत प्रिय आहे देवीला, ह्या केळाचा नैवेद्य दाखवा म्हणजे देवी तुमच्यावर प्रसन्न राहील. त्यानंतर जेव्हा कधी तुम्हाला देवीच्या मंदिरात जाणं शक्य असेल तेव्हा ही ओटी जी तुम्ही घरच्या घरी भरलेली आहे, सोळा शृंगार आणि आपण जशी साधी रोजची ओटी भरतो नेहमीची मंगळवार किंवा शुक्रवारी जशी तांदळानी आणि खारीक सुपारी वगैरे ह्या सगळ्या गोष्टींनी भरतो तशीच भरायची आहे. बांगड्या वगैरे सगळ्या वस्तू अलंकाराच्या ह्या देवीला अर्पण करायच्या आहेत ओटीमध्ये आणि ते ही ओटी आपल्याला घेऊन मग देवीच्या देवळामध्ये अर्पण करायची आहे. जेव्हा कधी शक्य असेल तेव्हा ही ओटी घेऊन जायची आहे. तोपर्यंत ही ओटी आपल्याला तशीच आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. आता ज्या माणसांच्या आयुष्यात, ज्या व्यक्तींच्या आयुष्यात खूप समस्या असतील, आर्थिक समस्या असतील किंवा ते ज्यांचे लग्न जमत नसेल, संतानप्राप्तीच्या अडचणी येत असतील किंवा कामधंद्यांमध्ये खूप नुकसान होत असेल, घरामध्ये प्रसन्नता वाटत नसेल, खूपच डिप्रेशन वाटत असेल, घरामध्ये कलह होत असेल, भांडण होत असतील सतत, तर ह्या कारणांसाठी तुम्ही एक साधा सोपा उपाय करू शकता की जेणे तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा आशीर्वाद मिळेल. तर काय उपाय करायचा आहे, तुम्हाला एकवीस फुलं घ्यायची आहेत लाल रंगाची आणि एकवीस लवंग घ्यायची आहेत आणि ह्याची एक माळ बनवायची आहे. ही माळ तुम्हाला तुमच्या कुलदेवीच्या फोटोला अर्पण करायची आहे.
अख्खा दिवस आणि अख्खा रात्र ही माळ तशीच ठेवायची आहे. मात्र ही माळ जेव्हा तुम्ही देवीला अर्पण कराल तेव्हा तुमची जी काही समस्या असेल, जी काही इच्छा असेल ती देवीला सांगायची आहे, मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि दुसऱ्या दिवशी ही माळ तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करायचे आहे, प्रवाहित करायची आहे. हा उपाय अगदी तुम्हाला दुर्गाष्टमीच्या दिवशी जर का करणं शक्य नसेल किंवा हा व्हिडिओ जर का तुम्ही उशिरा बघितला तर कुठल्याही मंगळवार किंवा शुक्रवारच्या दिवशी उपाय सुरू करा. हा मंगळवार किती करायचे आहे तर तुम्हाला अकरा मंगळवार कमीत कमी किंवा अकरा शुक्रवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. याने मनोकामना तुमची लवकर पूर्ण होईल. अत्यंत प्रभावशाली हा उपाय आहे. खूप जणांचे अनुभव आलेले आहेत. अगदी ज्यांचे वय उलटून गेलेले आहेत अशा लोकांचे विवाह झालेले आहेत, संतान प्राप्ती झालेली आहे. त्याच्यामुळे हा साधा उपाय नक्की करून बघा. तसंच दुर्गाष्टमीच्या दिवशी विशेषतः आपण माता कालीची, दक्षिण काली म्हणा, भद्रकाली म्हणा, ह्यांची आराधना केली पाहिजे. माता महागौरी ही अन्नपूर्णेचं रूप आहे. ह्या दिवशी अन्नपूर्णेची तर पूजा आपण केलीच पाहिजे. आपण सतत आर्थिक अडचणींवरतीच फोकस करतो आणि सतत आपण उपाय करतो फक्त आर्थिक अडचणींवरती, पण आपण ह्याचा विचार करतो का की जर का माता अन्नपूर्णा खुश असेल, आपल्यावरती प्रसन्न असेल तर आपल्या घरामध्ये सतत धनधान्य भरून असतं, समृद्धी भरून असते. त्याच्यामुळे आजच्या दिवशी हा जो दिवस आहे दुर्गाष्टमीचा, ह्या दिवशी माता अन्नपूर्णेची आराधना करायची आहे. आजच्या दिवशीच म्हणून आपण अन्नपूर्णेची पूजा करतो आणि सवाष्ण जे घरी जेवायला बोलवतो किंवा कन्याभोजन करतो किंवा ब्राह्मण असेल तर ब्राह्मणाला घरी जेवायला बोलवतो. हेच कारण आहे ज्यासाठी आपण अन्नपूर्णा देवीची पूजा करायची आहे. आजच्या दिवशी जर का आपण अष्टमीच्या दिवशी महाकालीची आणि आपल्या कुलदेवीची जर का सेवा केली तर आपले कितीही दुःख असू देत, आपल्या पाठीमागं कितीही शत्रू असू देत, त्या शत्रूंवरती विजय आपल्याला मिळणारच, हे गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. म्हणून शास्त्रोक्त पद्धतीने पूजा करा. जे काही आपल्याला समजा कुठलेही रोग असतील, कुठलेही आजार असतील ते दूर होतील, घरामध्ये धन वैभव येईल, आपलं घर सुखसमृद्धीने भरलेलं असेल. खूप लोक तर असे करतात, अष्टमीच्या दिवशी अगदी उपवास करतात. लोकांना कन्याभोजन करायला नाही जमलं तर अगदी मंदिरामध्ये जाऊन शिदा वगैरे देऊन येतात. तुम्ही हा साधा उपायसुद्धा करू शकता. त्यामुळे आजच्या दिवशी हे साधे आणि सोपे उपाय करा. कुलदेवीचा आशीर्वाद नक्का नक्कीच तुम्ही मिळवा. कारण जर का आपली कुलदेवी आपल्यावर रुष्ट असेल तर आपण आणखीन कुठली कितीही सेवा जरी केली ना तरी काही त्यातनं फळ मिळणार नाही, अडचणी कमी होणार नाहीत.
कारण आपली कुलदेवी ही अशी असते की आपल्याला सांभाळते, आपल्या अख्ख्या कुळाला सांभाळते. जर का तिची जर का तुम्ही भक्तिभावाने सेवा केली तर कितीही सेवा अडचणी येऊ देत, कितीही दुश्मनी येऊ देत, तुम्ही काही काळजी करू नका. ह्यातनं ती पार करणार आणि आपल्याला एकदम सुखरूप ठेवणार. त्यामुळे आजचे हे साधे सोपे तुम्ही उपाय करून बघा. सेवेमध्ये जर का तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा आज पाठ करणं, पारायण करणं शक्य असेल तर खूप चांगलं, आणि शक्य नसेल तर काही हरकत नाही आहे. तुम्ही उदास होऊ नका, नाराज होऊ नका. तुम्ही दुर्गा चालिसाचं छोटंसं ते स्तोत्र असतं त्याचा तुम्ही पाठ करा, किंवा महालक्ष्मीचा kanakdharastotra ह्याचा पाठ करा, किंवा अगदीच काही नाही जमलं तर सगळ्यात प्रभावशाली स्तोत्र म्हणजे shidhkunjikastotram याचा तुम्ही संकल्प सोडून पाठ करा. आजच्या दिवशी जे काही तुमच्या अडचणी असतील त्या नक्कीच दूर होतील. श्री swamisamarth. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.